तुम्हाला ही मिरचीची भजी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हॅलो, the spicy kadai या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण इथे छान मस्त अशी मिरची भजी बनवणार आहोत. मस्त बाहेर रिमझिम पाऊस चालू आहे, अशी आपण इथे मिरचीची भजी बनवणार आहोत. इथे आपण 1 कप भरून डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. अजून 1 कप इथे ॲड करून घेतलेलं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं. ते थोडं ओवा हातावर कुस्करून टाकून घेतलेलं आहे मी. अर्धा चमचा इथे धने पावडर टाकून घेतलेली, त्याच्यामुळे आपल्या मिरची भजीला टेस्ट छान येते. अर्धा चमचा इथे जिरे टाकून घेतलेले, हळद टाकून घेतलेली, ते मिरची पावडर टाकून घेतली 1 चमचा भरून. इथे अर्धा चमचा लिंबू पिळून घेतलेला आहे. लिंबामुळे मिरचीच्या भजींना टेस्ट खूप छान येते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. आता इथे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपण थोडं थोडं पाणी टाकून इथे छान असं मस्त, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं आपण इथे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आपण जी ही मिरची आता या मिरचीला अशी मधनं कट करून घ्यायची सावकाश. बघा अशी इथे एकदम सावकाश कट करून घेतलेली पूर्ण मिरची मी. अशीच आता आपण इथे सर्व मिरची कट करून घेणार आहे. आपल्या इथे मिरच्या पूर्ण कट करून झालेले आहे. हे मिश्रण मी ग्लासमध्ये ओतून घेत आहे. पूर्ण मिश्रण ग्लासमध्ये ओतल्यानंतर आपण मिरची तळायला घेणार आहोत. इथे आपण ग्लासमध्ये ओतून घेतलेले आहे. इथे आपण असे मिरच्या एक एक करून आता तेल पण तापायला ठेवलेले अशा तळून घेणार आहोत. आपण इथे एक एक करून ह्या मिरच्या सर्व इथे सोडून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो करून घेतलेली, तेल पूर्ण तापून घेतलेलं आहे. इथे आता आपण असे याच्यामध्ये डीप करून अशा सर्व सोडून घ्यायच्या. इथे आपल्या सर्व मिरच्या अशा सोडून झालेल्या आहे.
इथे सावकाश पलटी करून घ्यायची आहे. या दोन्ही बाजूनी छान तळून झालेले आहे. आता आपण या काढून घेऊया. तुम्हाला ही मिरचीची भजी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. ही आपली छान तळून झालेली आपण ही काढून घेऊया. आणि पुढचेही मी सर्व भजी अशीच बनवून घेणार आहे. मी जे डाळीचं पीठ भिजवून घेतलेलं होतं ते ग्लासमध्ये ओतून घेतलं. ही नवीन ट्रिक तुम्ही वापरून बघा, पटकन होतं, हात पण भरत नाही आपले जास्त आणि मिरची पूर्ण आपली त्या ग्लासमध्ये डीप होती. तुम्ही असं नक्की बनवून बघा. आणि अशाच छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.